8 ऑगस्ट 2024चा दिवस keshavrao bhosale natyagruh आगीच्या ज्वालांमध्ये लपेटून गेलं होतं. या आगीत नाट्यगृहाचं छप्पर, खुर्च्या, साऊंड सिस्टीम सगळं जाळून खाक झालं. या ऐतिहासिक नाट्यगृहावर प्रेम करणारा प्रत्येक कलाप्रेमी त्या दिवशी हळहळला होता. या घटनेच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने 25 कोटींचा निधी मंजूर करून महापालिकेला नाट्यगृह पुन्हा उभारण्याचं काम दिलं होतं. पण आजच्या घडीला एक वर्ष उलटून गेलं तरी नाट्यगृहाच्या छताचं काम सुद्धा पूर्ण झालेलं नाहीये. शिवाय नाट्यगृहाचं काम पूर्ण करण्यासाठी कंत्राटदारांकडून हलगर्जीपणाही होतोय. कोल्हापूरच्या संस्कृतीचं जिवंत प्रतीक म्हणजे संगीत सूर्य keshavrao bhosale natyagruh, जिथं रंगकलेचा प्रत्येक श्वास घेतला जातो. त्याच नाट्यगृहामध्ये म्हणूनच मग कलाकारांनी नाट्य आणि नृत्याविष्कारातून प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. मराठी रंगभूमी दिनाच्या औचित्यानं कलाकारांनी एक अनोखं आंदोलन उभारलं. कोणता आवाज नाही, घोषणा नाही, कलेतून त्यांनी निषेध व्यक्त केला. प्रशासनाकडून वारंवार आश्वासनं मिळाली तरी नाट्यगृहाच्या कामात प्रचंड वेळ लागतोय. या पार्श्वभूमीवर स्थानिक कलावंत आणि नृत्य कलाकारांनी कलेतून निषेध ही नवीन परंपरा घडवली. म्हणूनच केशवराव भोसले नाट्यगृहावर कोल्हापूरकर निषेध का करतोय, काय आहे या नाट्यगृहाचा इतिहास, सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, राजर्षी शाहू महाराज यांच्या संकल्पनेतून संगीत सूर्य keshavrao bhosale natyagruh उभा राहिलं. कलाकारांना आपली कला सादर करण्यासाठी हक्काची जागा असावी असं राजर्षी शाहू महाराजांची भावना होती. 9 ऑक्टोबर 1913ला बांधकामाला सुरुवात झाली आणि 14 ऑक्टोबर 1915 मध्ये हे बांधकाम पूर्ण झालं. कोल्हापूर संस्थानमध्ये युवराज श्रीमंत छत्रपती राजाराम महाराज यांच्या हस्ते याचं उद्घाटन सुद्धा झालं. नाट्यगृहाचं नाव आधी पॅलेस थिएटर असं होतं. स्वातंत्र्यानंतर त्याचं नामांतरण करून संगीत सूर्य keshavrao bhosale natyagruh असं करण्यात आलं. नाट्यगृहाच्या रंगमंचाखाली खोल खड्डे किंवा विहिरी असल्याची आख्यायिका आहे. शिवाय याच विहिरीमुळे रंगमंचावरचा आवाज लांबपर्यंत पोहोचतो असा दावा अनेकांकडून करण्यात येतो. आता हा झाला नाट्यगृहाचा इतिहास. पण नाट्यगृहासाठी सुरू असलेल्या निषेधामागे काय कारण आहे तर बघा, 8 ऑगस्ट 2024 रोजी केशवराव भोसले नाट्यगृहाला भीषण आग लागली होती. या आगीत नाट्यगृहाचं सगळं छप्पर पूर्णपणे जळून खाक झालं. स्टेज, खुर्च्या, साऊंड सिस्टीम यांसह नाट्यगृहातील संपूर्ण रचना मोठ्या प्रमाणात नष्ट झाली. आगीच्या या घटनेमुळे केवळ कोल्हापूरच नाही तर राज्यभरातले कलाकार आणि रसिक सुद्धा हळहळले होते. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने 25 कोटींचा निधी मंजूर करून महापालिकेला नाट्यगृह पुन्हा उभारण्याचं काम दिलेलं होतं. नाट्यगृहाच्या पूर्वबांधणीचं काम सुरू करण्यात आलं, पण एक वर्ष उलटलं तरी नाट्यगृहाचं छत सुद्धा पूर्ण झालेलं नाही. नाट्यगृहाचं काम पूर्ण करण्याबाबत कंत्राटदारांकडून मुदत देण्यात येते. या संदर्भात दर शनिवारी महापालिकेचे अधिकारी बैठकही घेतात, पण दरवेळी कंत्राटदार अधिकारी जो शब्द देतात त्यानुसार काम होतच नाही. येत्या महिन्यात अपेक्षित काम करण्याचं आश्वासन दिलं जातं, पण पुढे हालचाल मात्र केली जात नाही.
अजून छतांचंही काम झालेलं नाही. स्टेजही जसंच्या तसंच पडून आहे. गेल्या 2 बैठकांमध्ये महापालिकेच्या अधिकाऱ्यांना प्रश्न विचारण्यात आले, मात्र त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली असं कलाकारांनी सांगितलं. कामात उशीर होत असल्याबाबत अधिकारी अजब कारणं सांगतायत. कधी डिझाईनमध्ये प्रॉब्लेम आलाय तर कधी दिवाळी असल्यानं कामगार नाहीत असं सांगितलं जातं. काम 1 वर्षात पूर्ण करायचं होतं, पण ते अजूनही झालेलं नाही. बैठकीत कंत्राटदारांची भाषा अरेरावीची असल्याचा आरोपही कलाकारांनी केलाय. त्यानंतर या सगळ्यावर उपाय म्हणून आंदोलनाच्या पहिल्या टप्प्यामध्ये सोशल मीडियावरून महापालिकेचा निषेध नोंदवला जाऊ लागला. त्यामध्ये केवळ रंगकर्मीच नाही तर रसिकांसह सामान्य कोल्हापूरकरांकडूनही संतप्त भावना व्यक्त होऊ लागल्या. कलाप्रेमींचा जीव तळमळतोय, पण कोणाला त्याचं काय पडलंय? हे रंगदेवते, कोल्हापूरचा कलेचा वारसा योग्य पद्धतीने जपण्याची बुद्धी सत्ताधाऱ्यांना दे, अशा प्रतिक्रियांचा सोशल मीडियाच्या निषेधामध्ये समावेश आहे. मंडळी, या संपूर्ण घटनेबाबत निषेध व्यक्त करताना कलाकार स्वप्नील राजशेखर म्हणतात की कलाकारांकडे सर्वात प्रभावी माध्यम म्हणजे त्यांच्या कलेचं सादरीकरण आहे. संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पूर्वबांधणीची प्रक्रिया सुरू होऊन वर्ष उलटून गेला. कलाकार आणि नाट्यरसिक नागरिक केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुन्हा उभे राहण्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. यावेळेस नाट्यगृहातील सर्व त्रुटी दूर करून कलाकार आणि प्रेक्षकांसाठी पूर्णपणे तयार करावं आणि ठरलेल्या वेळी पूर्ण व्हावं इतकीच अपेक्षा आहे. नेहमीप्रमाणे सरकारचा कामांमध्ये दुर्लक्ष असल्याचा प्रत्यय येतोय. दिलेल्या मुदतीत काम होत नाहीये. बांधकामात आत्ताच मोठ्या त्रुटी दिसतायत आणि चालढकल सुरू आहे. प्रथेनुसार सगळं चाललंय, पण आम्ही कलाकार आणि नागरिक यंदा सावध आहोत. पहिल्यापासून लक्ष ठेवून आहोत. प्रत्येक गोष्टी काटेकोरपणे व्हावी यासाठी आग्रही आहोत. सध्या सुरू असलेल्या दिरंगाई आणि त्रुटीचा निषेध नोंदवण्यासाठी 5 नोव्हेंबर रंगभूमी दिनाचं औचित्य साधून आम्ही केशवराव भोसले नाट्यगृहाच्या सध्याच्या अपूर्ण वास्तूमध्येच रंगमंचावर कलाविष्कार सादर करून प्रशासनाचं लक्ष वेधून घेणार आहोत. शासकीय अनास्था ऐरणीवर आणणार आहोत. यानंतर स्वप्नील राजशेखर प्रेक्षकांना आणि चाहत्यांना आवाहन करत म्हणतात, तुम्हा सर्व रसिक नागरिकांची साथ नेहमीप्रमाणे हवी आहे. भेटूया भारतीय रंगभूमीचा मानबिंदू, कोल्हापूरची शान असणाऱ्या संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहात. सिर्फ हंगामा खड़ा करना कोई मकसद नहीं है, अपनी कोशिश है की सूरत बदलनी चाहिए. यानंतर अर्धवट बांधकाम असलेल्या नाट्यगृहात सकाळी 10:30 वाजता संगीत सूर्य कला, क्रीडा, सांस्कृतिक आणि कलाकार हेल्थ फाउंडेशनच्या नाट्याविष्कार पार पडला. कलाकारांनी रायगडला जेव्हा जाग येते हा नाट्यप्रयोग तसंच रसिक रंजक संस्थेचे गीतगायन आणि KDC dance अकादमी, स्पर्श, सार्थक यांच्या नृत्याविष्काराने रंगमंच उजळून टाकला आणि कोल्हापूरकरांनीही या अनोख्या आंदोलनाला उपस्थित राहून पाठिंबा दिला. या संपूर्ण घटनेनंतर महापालिका प्रशासक कमिशनर मंजुलक्ष्मी यांनी आयुक्त कार्यालयात रंगकर्मियांसोबत बैठक घेतली. या बैठकीत नाट्यगृहाचे काम जलद गतीने पूर्ण करण्याबाबत सकारात्मक चर्चा केली. पहिल्या टप्प्यातील ठेकेदाराला 25 नोव्हेंबर पर्यंत काम पूर्ण करण्याबाबत नोटीस देण्यात आली.
नाट्यगृहाच्या कामांवर सतत लक्ष ठेवण्यासाठी स्वतंत्र कनिष्ठ अभियंता नेमण्यात आला. तो अभियंता दिवसभर कामकाजावर लक्ष ठेवणार असल्याचं मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं. प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार समिती नियुक्तीबाबत लवकरच निर्णय घेण्यात येणार आहे. गुरुवारी 6 नोव्हेंबरला आर्किटेक्चर कन्सल्टंट, संबंधित ठेकेदार व महापालिकेचे अधिकारी यांची संयुक्त बैठक होणार आहे. या बैठकीत सर्व कामे जलद गतीने करण्याबाबत नियोजन करण्यात येणार आहे. 31 मार्च 2026 पर्यंत संपूर्ण नाट्यगृह पूर्ण होईल असं सांगण्यात आलंय. पण यावेळी कलाकार मात्र सावध आहेत. यावेळी फक्त वचन नाही तर कृती हवी आहे. कोल्हापूरच्या कला, संस्कृती आणि रंगभूमीचं हृदय असलेलं हे नाट्यगृह पुन्हा उभं राहावं, तेही भक्कम आणि अभिमानाने, हीच आज प्रत्येक कलाकार आणि रसिकाची इच्छा आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? कोल्हापूरकरांचं हृदय असलेलं संगीत सूर्य keshavrao bhosale natyagruha कधीपर्यंत पूर्ण होईल? त्यांनी केलेल्या या अनोख्या निषेधाला न्याय मिळेल का? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अनोख्या विषयांची माहिती जाणून घेण्यासाठी आजच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.